बायकोचं प्रेमच नाही आपल्यावर. त्या आईला आज विचारतोच, आज फैसलाच करतो. पार, ए पार, पार, ए पारे,
मुडदा बशिवला ह्याचा. काय हाय हा? कशा पायी ओरडताय मागा धरणं?
आणि हे काय हातात तुझ्या?
लाट नाही, काम करतीये.
मग ही आधी बाजूला टाक, आज मला फैसला करायचा आहे.
बोला, कधी करताय फैसला?
मला मुका दि की एक
काय
किस दिकी एक.
किस होय?
हा,
अहो मग असं म्हणा की मुका कशा पायी म्हणताय? अव कालच पाच मुळं चिरून किस करून ठेवलाय. सांगा किती वाट्या देऊ, एक वाटी का दोन वाटी?
त्या वाट्या ठेव तिकडे चुलीपशी आणि ती मुळा घाल चुलीत.
काय? अहो काय बोलताय?
अगं मला मुका दि की.
ओ लाज वाटते का असं बोलायला? आपल्याच्याने असलं काही जमणार नाही. हा काय हो, किती वर्ष झाली आपल्या संसाराला?
झाले असतील की दोन तीन वर्ष.
झालीत ना? मग लाज नाही वाटत असं बोलायला?
हा,
आणि इतका संसार काय डोळ झाकून केला होता होय? आणि म्हण मुका द्या.
तुला ना एक मुका दे की.
देणार नाही.
कुठली कोणती बाई आलेली, तिनं माझ्या हे बघ हाताचा मुका घेतलाय.
अहो काय सांगताय?
मारू नको, हे बघ. हा मग
अहो लाज नाही वाटत असं काही करायला, असं काही बोलायला? आता निघा इथून.
मुका नाही देणार, नाही देणार, जाऊ तिच्याकड.
देणार नाही, देणार नाही. आता जाता का घालू एक? उठा लवकर.
मग मी ही फुल बी तिलाच देतो.
हा नेऊन द्या तिलाच.
हा जाऊ, कपडे वाळू घाल.
जा लवकर. आता जाता का? अहो.
बावल्याचा मुका घेऊन झाला असेल तर मी येऊ का?
किसना तू ये ना बस. अरे पण आज कसं काय इकडं?
म्हणलं मुका घेऊन यावा, सरपंच साहेबांना निरोप देऊन यावा.
काय मग आमच्याकडे दिलं तरी चालेल.
नाही नाही नाही, असं कोणाचं कोणाला देता येत नसतं.
काय
स्पेशल माणसाचा निरोप स्पेशल माणसाला दिला पाहिजे.
स्पेशल माणूस ना, कळलंय मला.
हा हा?
म्हणूनच आमच्याकडे आता दुर्लक्ष व्हायला लागलंय.
तुझ्याकडून माझं दुर्लक्ष.
नाही गावाकडं आमच्यात काय आहे का इतकं?
हा?
ना मोठी मोठी टिकली, ना मोठा आंबाडा, ना पायात घुंगरू, त्या मेनकेसारखं.
असं कसं, असं कसं, काळजाचा तुकडा आहे ना.
पण असून उपयोग काय? तो द्यावा कुणाला?
हम्म, मन द्यावा कोणाला? हा, अरे सोन्यासारखा बाप हाय, आय हाय, त्यांना लावावा की जीव. काय पण बोलणं. आणि काय रे, सांगून ठेवतोय, हे असलं एकटं एकटं गुटरगु केलेलं मला चालायचं नाही.
मला पण नाही आवडत.
हम्म, कशाला आलता इथं? हा, तू जागा आतमध्ये.
हम्म.
आले आपली उभी इथं बोलत. हम्म, वळा, सांगा कशाला आलता?
ते मेनकाबाईची व्यवस्था केली आहे मळ्यामध्ये.
हम्म, मग जावा आता मळायला.
हा
मळ्यामध्ये बाईवर पारा ठेवायला. अरे एकटा आहे ना हो मळ्यामध्ये.
हा हा
अरे बाबा देवाचं काम हाय. हा जावा.
येतो काय राधा?
हा?
नाही आल्यावर सांगितलेलं बरं असतं ना जाताना.
माईला याची बासरी नक्की कुठल्या बाजूला वाजते कळा ना, मळ्यात का घरात?
चोर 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 पकडायला, चोर चोर चोर, मारा मारा.
चोरी करायला आला का रे?
हा?
आई सदा संप्या, एवढ्या रातच्याला घरात असे चोरासारखे कशाला आले रे?
संपे कोण नाही.
हा, कशाला आलात घरात एवढ्या रातच्या टायमाला?
ते ते काय आहे,
ते आम्ही ते
हम्म, काय?
बाई म्हणाल्या होत्या तुम्ही कव्वा बी आलात तरी चालेल.
अरे म्हणून समोरच्या दाराने यायचं ना मर्दासारखं, मागच्या दाराने कशाला आलात?
बाईला अंडी आणली होती,
अंडी?
म्हटलं देवाचं काम आहे, थकून बघून आल्यात अंड्याचं ऑमलेट बनवून खात्याल म्हणून.
एहे, स्वतःच्या बायकोला कधी विचारलं का जेवण झालं का ग तुझं? मेणका बाईना अंड्याचं ऑमलेट.
किसना, फार जीव आहे रे संपतरावांचा माझ्यावर.
हा,
आहे की नाही?
हम्म, वय.
मग लावू काय ना बाहेर?
आ?
नाटक करायचं नाही जास्त. हा अनो बाई, ही नसती झेंगटा अंगाशी घेऊ नका. आधी गावात मंदिर बांधायचं, नंतर पुढचं पुढं.
हम्म. हम्म, हम्म.
मंदिर राहू द्या बाजूला.
हा, अरे बापरे, इकडे मांडीवर बस, बाईच्या मांडीवर बस.
बाई घ्या ना.
अरे बाप, काय रे
लय छान आहे हो.
आवडला
वय वय वय.
काय रे,
बर्गर.
उठ, चल चल हो तिकडे. अरे काय रे परकर, बरं झालं बाईला फक्त परकरच आणला. काय चॉईस आहे तुझा.
म्हणलं हळूहळू ओळख वाढल म्हणून घेऊन आलो.
हा बस बस, हातावरच घ्या, हातावरच घ्या.
किसना
आणि कसं आहे, आधी बाहेरचा आणा व्यवस्थित, मग आतल्याकडे वळा, कळलं?
किसना, त्यांचा फार जीव आहे माझ्यावर.
हा. अरे बाप,
वय, आवडला हा मला.
आवडला मग ह्या दोघांना पाठवू बाहेर.
वय.
ए ए क्षमा देईन एक शानपर करू नको जास्त. बाईचे सगळे निर्णय माझ्यावर आहे, कळलं?
हा.
मी निर्णय घेणार, मध्ये मध्ये लुडबुड करायचे नाही, कळलं? चला निघा निघा, चला चाल. ती अंडी तिकडे, अंडी तिकडे, चल चल लटकन. हा पिल्लू पाठवून देतो उद्या, हो तिकडे.
मेंढकाबाई, आपण याचं व्हेज ऑमलेट करू.
अरे जाऊ दे.
हे, हे, हे धरा माझा अंडा धरा, आपला कोंबडीचा अंडा धरा. आलो. अरे, चोर नाही, चोराचा.
अरे मारू का सरपंच किसने?
अय्या सरपंच तुम्ही? अहो मग जरा पुढच्या दाराने यायचं ना बा.
अहो बाई, आम्ही राजकारणी माणसं असं एकदम पुढच्या दाराने येता येत का? आणि कसं आहे बाई, शेवटी मागणं काय आणि पुढणं काय. आता देवाचं काम आहे म्हणल्यावर तुमच्या अगस्त ठेवावीच लागणार ना.
चोरून गस्त ठेवणार असाल तर बाईची जागा बदलावी लागल आणि याचा निर्णय उद्याच घ्यावा लागल.
उद्या हा, पुढणं का मागणं?
निर्णय? बाईची जागा बदलायचा.
असं होय.
हम्म.
बर चालेल चालेल. अरे आता पुढनं जातोय का थांबू?
चला.
हा येतो. हा मेनकाबाई.
अरे
अरे कांबळ राहिलं.
घरात बळ बळ घुसताना कांबळ राहिलं म्हणतो.
उभ आहे बाई तुम्हाला.
चला तिकडं. अरे आता हे काय मी घालू? तर गावकऱ्यांनो, तुम्हाला तर आता सगळं माहितीच आहे.
हा? हा हा
आपल्या सरपंच साहेबांनी बाई ठेवलेली.
ए, नीट बोल नीट बोल. बाई ठेवलीये पण कारण काय ते सांग, नाही तर आमचा सरपंच पण धोक्यात यायचं.
नाही, नाही. मंदिराच्या कामासाठी बाई ठेवलेली आहे.
हा.
पण आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न येऊन ठेपलेला आहे, त्या बाईला आपल्या गावात ठेवायचं कुठं?
एवढा विचार करायची काय गरज आहे? बाईला सर अमराईत ठेवा.
काय लाखाची गोष्ट केलेली आहे. त्या बाईला आपण आमराईत ठेवू. पण कसं आहे, बाईला आमराईत असं उघडं ठेवता येणार नाही. बाईला असं आमराईत उघड्यावर ठेवता येणार नाही. त्याच्यासाठी तिच्यासाठी घर बांधलं पाहिजे आणि घर बांधायचं असेल तर आपल्याला श्रमदान केलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता जास्त चर्चा नको. मग आता ठरलेले काय, उद्या समद्यांनी आपापले हत्यार आणि सामान घेऊन आमच्याकडे आमराईत यायचं आणि समद्या गावाने मिळून बाईचं घर
कबूल.
ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, आता तरी पुढे हाची उपदेशी नका करू नाश आयुष्याचा.
ओ मंडळी, चहा तयार असेल तर आणा.
वय आणलाय.
हा आणा.
चहा गाळेपर्यंत दम निघा ना तुम्हाला.
हम्म. आता दोन कप कोणाला, एक आम्हाला आणि दुसरा कोणाला?
पण मी आहे ना.
मला
हा? हम्म, घ्या आले.
मेल्या घे.
चहाची जेवणाची वेळ चुकती वय माझी कधी.
हं, पाड झाली मला आता येळ.
हम्म
हम्म, माई साखर कमी आहे,
काय आणलंय साखरेचं पोत.
ते अक्का नको मला, एक चमचा पाहिजे.
आता त्या मुडद्या पी आता दिलाय तसा.
हम्म झालं, चहा मिळाला. आता येण्याचं कारण सांगा.
हम्म सरपंच काय सांगू तुम्हाला, कालपासून नुसती पोटात कळ यायला लागली हो.
हं?
हा म्हणजे या अंगावर त्या अंगावर त्या अंगावर या अंगावर पाय बदलू बदलू हेलपाटा देऊ देऊ नुसते पाय दुखायला लागले.
बर. अरे मग तेलानं चोळून घ्यायचं
म्हणून तर तुमच्याकडे आलो.
का?
अ म्हटलं चोळावं तर तेलाची अडचण.
शाबास, म्हणजे तेल आमचं आणि चोळायचं तुमचं.
हा तसं नाही सरपंच, स्पेशल माणसाला स्पेशल माणसाचं तेल लागतंय.
हा हा
आमचं आपलं जनता तेल लावलं काय नाही लावलं काय,
हा स्पेशल माणूस.
स्पेशल माणूस.
हा
<laughs> अरे पोटात कळ माझ्या नाही येते, मेंढका बाईच्या.
मग
<laughs> आणि सारखं तुमचं तोंडात नाव.
असं. हा
हा म्हणली तात्यासाहेब ताकभाते केवढा सज्जन माणूस, केवढा मोठा माणूस, केवढा चांगला माणूस.
हा
नाही शपथ सांगतो, म्हणली गावातल्या पाहुण्यांची केवढी त्यांना काळजी. त्यांच्याशी दिवसात चार शब्द बोललं की फार छान वाटतं.
किसन्या, आईच्यान खरं सांग, खरंच असं म्हणत होती?
आता खोटं कशाला बोलू?
हा
अहो सारखं तुमचं नाव, सारखं व्यवत्यात बाई, आणि सारखं तुमचं नाव घेत्यात. तुमची शप
अरे का गळा दाबतो काय माझा?
तुमची शपथ.
किसन्या, आता बाईने आठवण काढली असेल तर मला जायला पाहिजे नाही तिच्याकडं. म्हणजे कसं आहे बघ, देवाचं काम आहे ना.
हम्म.
आता बाईला जपलं तर मंदिर उभं राहणार रे.
मग निघताय ना, येताय?
आता तुझ्या बरोबर कुठे येऊ? तुझा तुझ्या कामाला, मी निघतो तिकडं.
असंच
हा नाही, कापड बदलून जात ना.
<laughs> हात हलवत जाणार वय.
म्हणजे
अरे आजारी माणसाला भेटायला चालले तुम्ही, त्यात मेनका बाईला बिस्किट, चहा, फळं बिळ काहीतरी घेऊन जायला पाहिजे का नाही?
वय वय वय
द्या द्या, काढा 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 पैसे काढा, आणतो मी.
हम्म हम्म
लवकर लवकर.
अरे पोथी वाचाय बसलो, पैसे आणलं का नाही इकडं?
हायत हायत हायत, काढा काढा चटकन काढा.
हा
हा
अरे एकदम पाचशे बंद आहेत. तू घाल, मी नंतर देतो तुला तिकडं.
नाही नाही नाही, सोडा सोडा सोडा, सुट्टे देणार तो, सुट्टे देणार तो.
अरे पण देतो. अरे बिस्कुटाला एवढे?
आता बाईला बिस्कुट द्यायचं म्हणजे पाचशे कमीच आहेत.
वय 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 पण किसना समजा कसं फर्स्ट क्लास आण बर का. हा चल मग निघतो.
माई सरपंच निघाले मंदिराच्या कामाला.
ए हा.
आ, आ.
हम्म.
सरपंच साहेब,
हो
अहो जादू आहे की तुमच्या हातात.
होय ना.
हम्म.
हा.
पाय कसं लागोलाग दुखायचं थांबलं.
हा,
असं वाटतं
काय वाटत?
रात्रंदिवस तुमच्याकडनं दाबून घ्यावं.
हम्म, होय ना.
<laughs> हम्म.
अहो बाई, देवाचं काम आहे म्हणल्यावर किती बी त्रास पडला तरी चालल, देऊ की.
हम्म.
अहो पायाच काय घेऊन बसला तुम्ही म्हणत असाल तर.
हम्म.
सरपंच आले. नमस्कार.
अरे व्हय व्हय व्हय, किती जोरात ओरडतोयस, काय बैरा झालोय काय मी?
हम्म.
हे घ्या तुमचं सामान.
हम्म.
हे माझं सामान हा ठेवा.
म्हणजे तुम्ही आणायला सांगितलेलं सामान. डोस देऊन झाला का बाईला?
हम्म.
काय सगळं तू विचारणार आणि मग मी सांगायचं का काय? माझं मी बघीन ना कधी डोस द्यायचा बाईला.
नाही नाही, औषधाचा म्हणलं.
मी बी तेच म्हणतोय.
बरं अजून पैसे देता का?
अरे काय रे, ती थांबस ना, तुझा काय आता?
नाही नाही, पुढच्या चौकात जाऊन तुमचं राहिलेलं सामान घेऊन यायचंय.
हा, घ्या. आणि एक काम करा, हे सामान उद्या आणलं तरी चालेल, लगोलग येऊ नका उलट पावली.
बोला. बर येऊ का माग?
या.
बोला.
अरे अशी पद्धत आहे म्हणण्याची, या म्हणजे जा. बरं का बाई?
आणि मी काय म्हणतो, जरा जपू.
बरं का बाई,
हा
मस्तपैकी चहा करा की आता.
सरपंच साहेब, अहो कसं सांगू,
सांगा की.
मला चहा करता येत नाही हो.
मग कापी बी चालेल.
अहो मला कापी बी येत नाही.
दूध येत?
अं? काय
दूध येत?
इश्श. हं?
बॉम्बला तसं नाही, मसाला दूध येत का विचारायचं होतं.
अहो मी आपण तेच म्हणत होती. येडो की खुळो. अहो चहा कापी येत नाही म्हटल्यावर मसाला दूध कसं काय येईल?
होय, ये पेटवायचं येतंय ना व?
हं? नाही ना, नुसतीच हवा मारता येते.
मग असं करा,
हा
म्या पेटिवतो, तुम्ही हवा मारा, पर जरा हळू मारा, नाही तर एकदम भडका उडायचा आणि आमचं थोबाड काळं व्हायचं.
हा का हो? हम्म. तोंड काळं करायला मी काय येडी हाय वय?
<laughs> ते बी आहे म्हणा.
हम्म.
तशा तुम्ही लई हुशार बघा मेनका बाई. बाई म्या काय म्हणतो, काय असू द्या, आडी अडचणीला कमी जास्तीला पाच हजार येत.
हम्म. आह. सरपंच साहेब, तुम्ही किती व आमची काळजी घेता
आता देवाचं काम म्हणल्यानंतर घ्यायला पाहिजेच की काळजी. बाई जरा द्याव
का?
द्या ना, असं काय करता, देतो ना परत.
हं.
हं?